नऊ हजारचं लीड ह्या ठिकाणी कमळ या चिन्हाला मिळेल, पण त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी, नागरिकांनीच ही निवडणूक हातात घेतली आणि बघता बघता आज निकाल आपल्या समोर आलेत. आणि जिथं ह्या वल्गना झाल्या त्याच विट्यात आज लिफाफ्याला म्हणजेच विशालदादांना जवळपास सतराशे मताचं मताधिक्य मिळालं आहे.
आज आपण बघतोय की अं, महायुतीमधील सगळे नेते एकत्र असताना कार्यकर्ते मात्र अं, विशाल पाटील यांच्या पाठीशी उत्स्फूर्तपणे असलेले दिसले. आगामी निवडणुकीवर अं, याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
खरं तर सांगायचं झालं तर ज्यावेळेस निवडणूक सामान्य कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या हातात येते त्यावेळेस ह्यातनं सर्वच नेत्यांना शिकायला मिळाले की कुणालाच जनतेला किंवा सामान्य कार्यकर्त्याला गृहीत न धरता तुम्ही या पुढं इथून पुढं कुणाचंही काही न राहता फक्त जो काम करेल त्याला जनता डोक्यावर आणि जिल्ह्यातले सर्व दिग्गज एका बाजूला आणि कार्यकर्ता सामान्य जनता एका साईडला, अशी अस्तित्वाची विरुद्ध प्रतिष्ठेची लढाईत मान्य विशालदादांनी या अस्तित्वाच्या लढाईत विजय संपादन केलेला आहे. आणि मी सर्व नागरिकांचं, जिल्ह्यातले सर्व नागरिकांचं, विशेषतः विट्यातल्या सर्व नागरिकांना आभार मानतो की तुम्ही प्रचंड मताधिक्याने.
khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.